Hello everyone, मी तुम्हाला आमचं आता गार्डन दाखवणार आहे. हे आमचं आहे किचन गार्डन आणि मी आता फुलं तोडणार आहे देवपूजेसाठी, तर तुम्हाला दाखवते. हे आहे आमचे फुलांचे झाडं आणि ही माझी मम्मी फुलं तोडत आहे देवपूजेसाठी. हे आहे माझं लिंबुनीचं झाड. हे आमचं आंब्याचं झाड आहे. हे खूप जुनं झाड आहे, याला खूप सारे आंबे येतात. हे अशोकाचं झाड आहे, हे पण खूप जुनं, जेव्हा आम्ही घर बांधलं होतं त्यावेळेस हे बनवलं लावलं होतं झाड. त्याच्यानंतर हे आता आमच्या आईने लावले. आमच्या इथं खूप कंजस्टेड करून ठेवले आमच्या आईनं झाडांचं. याच्या आधी आमच्याकडे खूप छान छान झाडं होते, पण आमच्या आईनं सगळे उपटून टाकले. आता आमच्याकडे एवढेच झाडे आहेत. हे आमचं किचन गार्डन आहे. हे बघा तुम्ही, ही मिरची लावली आहे. त्याच्यानंतर इकडे वांग्याचं झाड आहे, त्याला आता उन्हाळ्यामध्ये वांगे येतील. इकडे छोटीशी कोरफड आहे. इकडे ब्रह्मकमळ होतं, ते माझ्या भावानं तोडून टाकलं आहे. त्याच्यानंतर इथे छोटंसं फणसाचं झाड आहे आणि हे फणसाचं झाड मोठं झाल्यानंतर इकडे केवढं कंजेस्टेड होणार, पण तरी आमच्या आईनं हे असं करून ठेवलं आहे सगळं. हे आपले फुलं तोडून झाले आहेत देवपूजेसाठी. आणि हे बघा, इथे छोटंसं कारल्याचं झाड पण आहे, त्याला छोटे छोटे कारले पण लागलेले आहेत. आणि आमच्या इकडे याला परसबाग म्हणतात. सगळ्यांच्या घरी छोटंसं परसबाग असतं, ज्याच्यामध्ये कढीपत्ता, लिंबुनी, कारलं, टोमॅटोचे झाडं असतात. तुमच्याकडे आहे का असं छोटंसं परसबाग? टोमॅटोचं पण झाड आहे. त्याच्यानंतर असं आहे माझं किचन गार्डन. इकडे तुळस आहे, इकडे आंब्याचे झाडं आहेत. असं आहे आमचं किचन गार्डन. तुम्हाला आवडलं का कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लोकं फक्त बघतात आणि सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.